नमस्कार मंडळी, आमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
मंडळी,
आमच्या चॅनलचं नाव आहे Nisha and Mummy Recipe.
Recipe.
तर आता सध्या लुक तर असा आहे, आम्ही निघालो आहे दिंडोरीला दीदीकडे जाण्यासाठी.
तर प्रत्येक वेळेस ती म्हणते मी तुमच्याकडे येते रक्षाबंधनला, आज तुम्ही माझ्याकडे या. तर आम्ही तिघं जण चाललोय आज रक्षाबंधनला. माझे नातू मला खूप फोर्स करते, ताई मी घ्यायला येऊ का? तर म्हटलं नको बेटा, मी येईल. मग कामावून आले, थोडा बसले, आराम केला, थोडासा नाश्ता वगैरे केला, आता निघालो.
तर आता आम्ही दीदीकडे चाललोय. तिकडेच ती येत असते इथे, पण आता तिला तिच्या नणंदबाई वगैरे सगळे येणार आहे. मग ती म्हणे आपण इथे ह्यावेळेस इथे सेलिब्रेशन करू, म्हटलं ठीक आहे. आणि माझ्या नणंदबाई त्यांना काही जमणार नाही यायला, त्यांनी राख्या पाठवून दिल्या. हे पण आईकडे सकाळी जाऊन आले. तर आता आम्ही दीदीकडे चालले. मी तुम्हाला वाटत असेल आम्ही दीदीकडे का चाललोय, तर दीदीचे ते ओम आणि कर्ण आहे, मी त्यांना बांधते, दीदी साईला बांधत असते राखी, तर म्हणून आम्ही चाललोय. आणि मम्मी यांना बांधते, दाजींना बांधते, पोरांनाही बांधते. तर आता तिकडे सेलिब्रेशन करू आणि पुढे दाखवते तुम्हाला.
हो चला मग, चला. तर आम्ही ओला बुक केलेली आहे दिंडोरी नाक्यापर्यंत जाण्यासाठी, कारण गाडी नेऊन आम्हाला तिथं ठेवण्याची सोय नाही आहे. त्याकरता मग आम्ही ओला बुक केली आणि ओल्याने जातोय आम्ही नाक्यापर्यंत. तिथनं मग आम्ही सी एन जी बसनी, तर मग तिथं छोट्या छोट्या गाड्या असतात काळ्या पिवळ्या, त्यांनी जाऊ. आणि ज्या जेव्हा आम्ही बसू त्या गाडीत, ती गाडी पण तुम्हाला आम्ही दाखवू.
<laughs> चल आता दीदीकडे जाण्यासाठी गर्दी खूप होती बसला, तर मला शूट नाही करता आलं. हे बघा, हे आहे दिंडोरी गाव, बघून घ्या. इकडनं जाण्यासाठी साधन हे रिक्षा आहे. आता आम्ही रिक्षाने जाऊ, इथे ओला वगैरे नाही भेटत, तर मग आता आम्ही रिक्षाने जाऊ. रिक्षा बोलवली आहे, तर आम्ही रिक्षात बसू. मम्मी साई उभे इथं, आली रिक्षा, मी बसते, पुढे दाखवते. मी फायनली दीदीकडे आलेली आहे. हे बघा, तिचं घर आहे हे, तिच्या घरावर मातोश्री निवास लिहिलेलं आहे. तर आता मी घरी चालली आहे, मम्मी गेली पुढं. <laughs> तर आता मी घरी दीदीकडे आलेली आहे. दीदीची साफसफाई चालू आहे. संध्याकाळ सकाळी ना सेलिब्रेशन झालं इथे. दीदी ते तुझे कोण ओळखीचे आले होते ना, नणंदबाई पण आल्या होत्या. बघा त्यांचं सान आता सेलिब्रेशन झालंय. मम्मी आता आम्ही करू.
आम्ही करू, आम्ही आलोय आता मुलीकडे आमच्या.
<laughs>
संध्याकाळसाठी वेळ म्हणून जाऊ मारतो नाही.
आता पुढे दाखवते.
बघा माझा आजचा लुक असा आहे, मी पर्पल कलरची साडी घातलेली आणि मेन म्हणजे मी माझ्या मोठ्या मुलीकडे आलेली दिंडोरीला. आता मुलांची पण तयारी करायची, त्यांची तयारी झालेली, त्यांनी राख राख्या बांधण्यासाठी.
<laughs>
आता माझी मुलगी पण येते, तयार झालेली ती पण.
दीदी ये, तुझा लुक पण दाखव. दीदीने येलो साडी घातलेली आहे, हा, तिने पण छान साडी नेसली आहे.
आम्ही सेम दिसतो.
<laughs> आणि मम्मीने पर्पल पर्पल कलरची घातलेली आहे. इकडे ओम आहे.
तर मी पूजेचं ताट दाखवते तुम्हाला. तर हे बघा, असं सुंदर असं आम्ही ताट तयार केलेलं आहे. दिवा ना इकडे खूप हवा येते म्हणून दीदीने ते वरती हे काच याला कवर हे लावून घेतलंय. इकडे हळदी कुंकू आहे, इकडे आपलं सगळं ताट छान आहे. तिकडे राख्या ठेवलेल्या आहे आम्ही. तुम्हाला माझाही लुक दाखवते मी कशी साडी नेसली आहे. आणि तुम्हाला मी आज ना दीदीचं घर पण दाखवणार आहे. तर बघा, ही मी चिंतामणी कलरची साडी घातली नेसलेली आहे. हे बघा, छान अशा बांगड्या घातल्या आहे, ही ज्वेलरी घातली आहे. तर माझाही लुक कसा वाटला तो कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तर दीदी आहे इथे बसलेली, <laughs> ती बोलायला लाजते, तुम्हाला माहिती आहे, जास्त बोलत नाही ती. तर आज आम्ही दीदीकडे आलेलो आहे.
दरवेळेस मी जाते रक्षाबंधन मम्मीकडे, ह्यावेळेस त्यांनाच बोलून घेतलं इकडे नाही का रक्षाबंधन. करण ओम तू एक नंबरला बस.
ओम मोठ्या <laughs> ओम मध्ये बसणार आहे.
ओम तिथे बस ना एक नंबर.
हा ठीक आहे. तर बघा इकडे हे तिघ जण मस्त आता रक्षाबंधनसाठी छान राखी बांधण्यासाठी बसलेले आहे. आता आम्ही सेलिब्रेट करू आणि मी दाखवते दीदी.
बघा मी आता लाईशी या मुलांना ओळखते. बघा कसे बसले, आजूबाजूला दोघं छोटे आणि मध्ये मोठा.
<laughs>
पण मी आता या छोट्याला ओवाळते आता आधी.
हा तर मम्मी ओवाळते. छान आमचं आता सेलिब्रेशन चालू आहे. <clears throat> Mummy दरवेळेस नातवांना राखी बांधत असते. ठेव मम्मी ताट खाली. तर सुंदर अशी साईला आईने राखी बांधलेली आहे. तर साई आईला ताटात पैसे टाक. आता ओम बसलेला आहे इथे. घरात दीदीच्या दुपारी खूप गडबड चालू होती, खूप पाहुणे होते, तिच्या नणंद वगैरे बाई आल्या तर सगळ्या जणी सगळेजण पाहुणे गेले, काही दमनचे पण पाहुणे होते. तर शांत घर झालंय. म्हटलं आपण रिलॅक्समध्ये आपण आता साजरी करू. एकदम शांत बसले मुलं. इकडे माझी जीजू आहे, इकडे बघा. <laughs>
ओमने ठेवली बाई सगळ्यांच्या राखी.
हा मग त्याचा हात भरलेला आहे.
नंबर पुण्याला लवकर लागो.
<laughs> तर आता करणला मम्मी बांधते राखी. इकडनं येते.
म्हणून शांतता आहे, त्याच्या मम्मी सारखं शांत आहे तो.
<laughs>
मग नको बंद करू.
दोन तीन दिवसापूर्वी किती लागलेलं होतं.
हा ना, कुत्र्याला घाबरला,
आज बरं झाले, बरं झालं.
जीवला जातो, कुत्र्याला घाबरतो. सावलीचा धागा नाही.
हम्म. <laughs> किती सुंदर अशी साईला राखी आणलेली आहे. हे बघ, चांदीची आहे, ओम नाव आहे त्याच्यावर. हे बघ मस्त. हे दीदी, आता दीदी ओवाळते साईला.
गेट का त्याला
आता
निशा करणला ओवाळते आणि ओमला ओवाळते. माझं ओवाळून झालं.
सेलिब्रेशन नारळी पौर्णिमा, नारळी पौर्णिमा असलं शनिवार.
हे
नाही का अजून?
ते मासे पकडण्यासाठी म्हणून.
पैसा
मोठे मुलं कशी मुलं सोन्याचे नारळ बनवतात.
पैसा त्यांना भेटत पारितोषिक सोन्याचे मुंबईचे. कसलं पारितोषिक?
नारळ पौर्णिमा.
हम्म.
P I P I केली.
पाया पड, पाया पड रे बाबा.
हम्म.
<laughs>
आता मुंबईतला लग्न
हम्म.
हम्म.
पाठ पडा.
हा म्हणून साहेब.
आता ओमला ओवाळते निशा, करणला ओवाळून झालं.
तिथं काय म्हणतो आपणच पडलो.
नाही रे, ओके, मला सांग.
सत्य भावाने टाकले पैसे बाई.
हम्म. कोणाला?
मला
कधी?
लाडक्या भावाने नाही का आले बाई काल पंधराशे रुपये.
हा, मी म्हटलं कोणता. तर हे बघा, ओमच्या हातात किती राख्या आहे बघा, छान छान. त्याच्या आत्याने वगैरे बांधले आहे बघा, ते सुंदर सुंदर आहे, रुद्राक्षाचे आहे. पण बाबा पाया
आशीर्वाद देते का रे माझ्या नाताला काही?
छान मस्त नंबर लागो
इकडे इकडे असा व्हिडिओ घे ना,
दुसरा
ओमचा.
असं असं जवळून घे ना.
दुसरा अजून काय
हा व्हिडिओ असा फिरव आणि असं.
झालं
दाजी, दाजी नाही लगेच हे करू. दाजी या, चला.
हे रत्नच घेतो.
टोपी दे दाजी.
दरवर्षीप्रमाणे नेहमीप्रमाणे दाजींना ती ओवाळतीये निशा. आता त्यांना ती राखी बांधते दाजींना. आम्ही दरवर्षी ते आमच्याकडे येतात, पण यावर्षी त्यांनी खूप आग्रह केला आम्हाला का तुम्ही आज आमच्याकडेच आहे, आमच्याकडेच आहे यावर्षी, म्हणून आम्ही यावर्षी यांच्याकडे आलो.
गोतीश फॅमिली
गोतीशी फॅमिली.
करते.
तुमचे पप्पा
डाव्या हाताने कसं
हे बघ. दाजींच्या पण हातात छान छान राख्या आहे.
काय रे सेलिब्रेशन दिंडूला केल्याबद्दल निशा मम्मी यांचं thank you.
नाही चालू आहे. तू कुठे?
तर आता आम्ही छान सेलिब्रेशन केलं. तुम्ही बघितलंच, मुलांना मीनी राख्या बांधल्या, मम्मीने बांधल्या, दीदीने साईला बांधली. तर दीदी, स्वयंपाकाचं काय आता?
आता ना सुखसागरला आपण जेवायला जाऊ बाहेर.
ओके. दीदी म्हणते बघ, नेहमी आपण घरी करत असतो, या निमित्ताने आपण बाहेर जेवायला जाणार आहे. तर इथे दिंडोरीमध्ये सुखसागर म्हणून एक हॉटेल आहे, खूप छान आहे. तर आम्ही तिथे जेवायलाही जाणार आहे. थोडा आता फोटोशूट वगैरे करतो आणि पुढे दाखवते तुम्हाला. तुम्ही आधी दीदीचं ते पहिलं घर बघितलं असेल, जे रेडी होतं मी ते दाखवलं, पण दीदी ना खास इथे राहते, तुम्हाला ते घर दाखवते मी. चला.
इथे बाहेर आहे ना दीदीच्या इथे मस्त तुळस तिने वृंदावन ठेवलेलं आहे बघा, याच्यावर तिनेच डिझाईन केलेली ही. हे बघ किती सुंदर आहे. आणि इथे ना गेट नाहीये पण इथे असं करून ठेवलेलं आहे. इथे तिची टाकी वगैरे आहे. तर इकडे सगळं मी मध्ये नेते तुम्हाला. चला, छानसा असा दरवाजा आहे तिच्या इथे. हॉलमध्ये तिने छान असं डेकोरेट केलंय, म्हणजे सोफा वगैरे. तिथे मम्मीचा बघा फोटो ठेवलाय तिने. आणि हे तिने आत्ताच बनवून घेतलेलं आहे. इकडे छान असं इथे डिझाईन वगैरे आहे, सगळे इथे शोच्या वस्तू आहे. इकडे वॉलला स्ट्रक्चर केलेलं आहे. इथे टीव्ही आहे तिचा. असा हा पूर्ण हॉल आहे. वरती पण पीओपी वगैरे छान केलेलं आहे. आता मी मधला बेडरूम दाखवते. थोडा सॉरी पसारा दिसेल, तर आम्ही आवरत होतो. तर इकडे तिने छान असं पॅक करून घेतलेलं आहे सगळं आपलं साहित्य वगैरे ठेवायला. आणि तिचा हा देवरा बघा किती सुंदर दीदीने आताच घेतलेला आहे. दीदी किती दिवस झाले?
दिवाळीला घेतलं.
हा दिवाळी बघा किती सुंदर असा पूजा वगैरे. या बघा इथे बघा तिचे देव वगैरे टाक वगैरे सगळे इथे ठेवलेले तिने छान असं. आणि इकडे राजा राणी कपाट आहे. आणि आता किचन दाखवते. तर हे किचन आहे इकडे. तर किचन तुम्हाला बराचसा मोठा दिसेल. हे बघा हा किचन आहे. इथून एवढा, इथून एवढा हा पूर्ण किचन आहे मोठा. इकडे फ्रीज ठेवले तिने. हे कपड्याचे स्टँड वगैरे आता पावसाळ्यात लागतं आपल्याला ते. हा किचन आहे पूर्ण. इकडे आपलं बाथरूम वगैरे. इकडे बाहेरचा रस्ता आहे. तुम्हाला तर माहितीच आहे दीदीचं जे आहे काम, म्हणजे जो बिझनेस आहे त्यांचा, ते बघा ह्या प्लेटांचा बिझनेस आहे. तर इथे पण त्यांचं पूर्ण प्लेट वगैरे लिहिलेली आहे इथे बघा. ते ज्या प्लेट असतात ते देतात ते रेंटवर. तर बघा सगळे कलर वगैरे दिलेले आहे दीदीने ठेवलेले आहे त्या. तर काम चालू आहे. दीदीची अशी बाहेर जागा आहे अशी. दीदी आहे माझी, तिने साडी चेंज केली ही दीदी. तर दीदीने आता साडी छान ड्रेस घातलेला आहे तिने मस्त, माझ्या साडीसारखा कलर आहे. तर दीदी ड्रेसवर पण कशी दिसते तेही सांगा. तर आता आम्ही ना तुम्हाला सांगितलं आम्ही जेवायला जाणार आहे बाहेर. तर आम्ही आता बाहेर बाहेर जेवायला जातोय. मग पुढे दाखवते तुम्हाला
आमचा आता कार्यक्रम सगळा आटोपला आहे. आता आम्ही बाहेर जेवणासाठी जा निघालो आहे. तर आम्ही आता गाडीमध्ये बसतो आणि तुम्हाला हॉटेलमध्ये गेल्यानंतर दाखवतो.
गाडीमध्ये. तर आता आम्ही निघालो आहे जेवण करायला.
तर चला मग.
चला, आज थोडंसं निवांत आहोत. आज बाहेर जेवण करू म्हटलं. तर आज आदि आदिवासी दिन आहे निमित्त बघा सगळे इथे इथे मिरवणूक भरतात. हे बघा किती सुंदर सुंदर मेकअप केले या मुलींनी दिंडोरीमध्ये.
दिंडोरी.
हे बघा सगळे फलटण चालले.
तिला बघायला लावायचं का इकडे ना?
तर हे बघा, तर हे बघा तिचा लुक किती सुंदर दिसतोय, किती छान केलंय तिने हे सर्व मेकअप.
इकडं एक एक मिनिट थांबा. बघा, ते म- या मिरवणुकीसाठी चाललेले आहेत ते. मेकअप खूप छान केलाय बघा त्यांनी.
तर पुढे मी दाखवते तुम्हाला. तर आता आम्ही आलेलो आहे हॉटेलमध्ये. तुम्ही बघा किती गर्दी इकडे. तर हे बघा हॉटेल नाव सुख सागर म्हणून आहे, तुम्हाला मी सांगितलंच. तर आम्ही आता इथे जेवण करायला आलेलो आहे. तर चला, तर आता तुम्ही बघितलंच भरपूर गर्दी इकडे, सगळे आम्ही उभे आहे. मला असं वाटतंय वेटिंगमध्ये एखाद्या वेळेस आम्ही राहू शकतो. तर आता खूप गर्दी इकडे, तर बघू आपण आता जागा कशी भेटेल, मी पुढे दाखवतेच. तर आम्ही इथे टेबलवर बसलेलो आहे, मम्मी इकडे बसलेली आहे, इकडे ओम आहे, दोघ जण हात धुवायला गेलेले आहे, करण आणि ओम येतील ते आता. मेनू मध्ये आम्ही हे सांगितलंय पनीरची भाजी, शेवभाजी आणि स्टार्टरमध्ये काहीतरी मंचुरियन वगैरे सांगितलंय. आता येईलच जरा वेळाने, आम्ही खातो, दाखवते. रुमाली खाकरा मागवलाय मस्त. तर आम्ही सगळ्याच्यावर आता ताव मारणार आहे, मग पुढे दाखवते. तर आम्ही बघा मस्त पनीर पनीर टिक्का मागवला आहे, शेवची भाजी मागवली आहे. आता ऑर्डर आली कारण की खूप रश आहे आज हॉटेलमध्ये. मम्मी मस्त, मम्मी पण आता भूक लागली मम्मीला पण. दीदी आता जेवण करतो, मुलांना पण जाम भूक लागलेली आहे. आता आमचे जेवण झालंय, निघालो आम्ही. मम्मी उभी इकडे. फुल टम आमचे पोट एकदम भरलेले आहे. छान होतं हॉटेल, टेस्टी होतं, जेवणही सुंदर होतं.
तर आता एकदम मस्त पोटभर जेवण झालं, टेस्टी होतं. शेवभाजी, पनीर भाजी खूप मस्त खाल्ली आणि अं, तंदूर रोट्या पण खाल्ल्या आम्ही. आता मुलं आमचे ना आईस्क्रीम देतात बघा मला, चॉकलेटचं कोण आणलं चॉकलेट.
इकडे
जरा आहे हा इकडे.
आता सगळे आईस्क्रीम खाताय.
सगळं आईस्क्रीम खातो आम्ही. आमच्या मम्मी घेतच नाही.
तर आमचे छान मस्त जेवण झालेले आहे. खूप सुंदर असं इथे जेवण होतं. तुम्ही सांगितलंच मी तुम्हाला, सुखसागरमध्ये आम्ही आलो होतो जेवायला, दीदीच्या हे परिसरामध्येच आहे हे. तर आज
आमच्या जावाई बापूंनी आम्हाला पार्टी दिली आज रक्षाबंधनची.
आज जिजूने आम्हाला पार्टी दिली छान, आम्ही मनसोक्त जेवण केले. तर आता आम्ही निघतोय, म्हणजे घरी आता दीदीकडे चाललोय. तर आता हा आजचा व्हिडिओ तुम्हाला रक्षाबंधनचं सेलिब्रेशन कसं वाटलं, दीदीचं घर कसं वाटलं आणि आज आमचे लुक कसे वाटले तुम्हाला कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा. आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.
बाय.